नमस्कार, मी आहे ॲडव्होकेट Ranjitsinh Ghatge, तुमचं सगळ्यांचा मित्र, हितचिंतक. आपण अलीकडेच महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये कोल्हापूर शहरामध्ये एक अत्यंत वाईट घटना घडली, ती म्हणजे एका खूपच लहान वयाच्या मुलीला मृत्यूला सामोरं जावं लागलं. कुत्रा चावल्यामुळे राबीज झालं तिला आणि त्याच्यामुळे तिचा मृत्यू ओढावला. ही परिस्थिती का ओढावली तर याच्यामध्ये खूपच एक वेगळ्या प्रकारचं दुर्लक्ष झालेलं आहे. कुणाचं झालं आहे दुर्लक्ष? ज्या लोकांची जबाबदारी आहे त्या लोकांचं दुर्लक्ष झालेलं आहे. लसीकरण तर खूप जोरामध्ये चालू आहे, लक्षात घ्या, परंतु महानगरपालिका आणि जे प्राणीप्रेमी रजिस्टर्ड संघटना आहेत या आपल्या परिसरामध्ये काम करणाऱ्या, त्यांची संयुक्त जबाबदारी आहे. कसली? निर्बीजीकरणाची. निर्बीजीकरण न केल्यामुळं, वेळेमध्ये निर्बीजीकरण न केल्यामुळं ह्या सगळ्या पशूंची संख्या वाढलेली आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. लवकरात लवकर ही संख्या नियंत्रित करण्यासाठी आत्ता जो दोन हजार तेवीसला जो नियम आलेला आहे, अधिनियमाच्या पेटा हा जो अधिनियम आहे त्याच्या अंतर्गत निर्बीजीकरण करून संख्या नियंत्रित करण्यासाठी, विशेषतः कुत्र्यांची संख्या महानगरपालिकेच्या हद्दीतली नियंत्रित करण्यासाठी जो नियम आलेला आहे दोन हजार तेवीसला, त्याचा व्यवस्थित पाठपुरावा, हा अर्थात हा जुन्या नियमाचाच नवीन काही त्याच्यात ॲडिशन्स करून हा आलेला नियम आहे, नियम पूर्वीपासून आहे. या ठिकाणी हे निर्बीजीकरण आहे जे ते व्यवस्थित केलं जात नाही, हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. आणि ज्यांनी निर्बीजीकरण न केल्यामुळं ही कुत्र्यांची संख्या वाढलेली आहे त्यांची जबाबदारी आहे पुढे लक्षात घ्या की त्यांनी नागरिकांचं संरक्षण ह्या कुत्र्यांच्यापासून केलं पाहिजे. कुत्र्यांचं त्यांची संख्या मर्यादित असेल तर त्यांचं रक्षण करणं हे आपल्या सगळ्याच नागरिकांची कर म्हणजे ही जबाबदारी आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. हे सुद्धा अत्यंत योग्य आहे, परंतु ती जी अतिरिक्त झालेली संख्या आहे त्याच्यामुळे जो नागरिकांचा जीव आता आज जो धोक्यात पडायला लागलेला आहे ती संख्या लवकरात लवकर नियंत्रित केली गेली पाहिजे. माझी या संबंधित अधिकारी आणि प्राणीप्रेमी ज्या संघटना आहेत त्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर या निर्बीजीकरणाकडे त्यांनी जास्तीत जास्त प्रयत्न करावा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्ता जी संख्या वाढलेली असल्यामुळं जो नागरिकांचा जीव धोक्यात आलेला आहे त्यासाठी या कुत्र्यांना बंदिस्त करण्याचा किंवा अन्य कोणत्याही प्रकारचा त्याच्यावरती जो काही उपाय करता येणं शक्य आहे कायद्याच्या चाकोरीमध्ये, तो उपाय त्वरित त्यांनी करावा. या व्हिडिओचा उद्देश आपल्याला सगळ्यांना समजलेला असेल की या समस्येमधून चर्चा होणं किंवा ह्याच्यामधून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये यातल्या ज्या जबाबदार लोक आहेत त्यांनी ह्याचा संपूर्ण विचार करून आमची नागरिकांची, मी आहे स्वतः, आणखीन माझे मित्रमंडळी आहेत, कार्यकर्ते आहेत, सुज्ञ नागरिक आहेत कोल्हापूरच्या भागातले, अनेक प्राणीप्रेमी इतर लोकसुद्धा आहेत, यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून या सगळ्या समस्येवरती एक योग्य सुयोग्य असा उपाय काढला जावा आणि समस्या जो आहे तो तोडगा काढल्यानंतर त्याचं निराकरण लवकरात लवकर व्हावं, हा या व्हिडिओचा उद्देश आहे. कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये काही निर्माण करणं हा ह्याच्यामागचा उद्देश नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि पुन्हा एकदा मी विनंती करतो की यातले जे काही अधिकारी आहेत आणि जे काही प्राणीप्रेमी आहेत यांनी एकत्रितपणे संयुक्तपणे ह्याची जबाबदारी घ्यावी आणि निर्बीजीकरण करून लवकरात लवकर हे श्वान जे आहेत आपल्या महानगरपालिकेच्या हद्दीतले त्यांची संख्या कायद्याला मान्य असलेल्या प्रमाणापर्यंत खाली आणावी आणि लवकरात लवकर ती संख्या नियंत्रित करावी. धन्यवाद. खूप खूप आभारी आहे.